आज आपण स्नॅक्स किंवा मुलांच्या डब्यासाठी झटपट होणारे पोहे आणि बटाटा वापरून कटलेट बनवणार आहोत. इथे मी 2 वाटी पोहे घेतले. पोहे स्वच्छ धुवून 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. 10 मिनिटांनंतर पोहे छान असे हाताने मोकळे करून घेणार आहोत. आता यामध्ये किसलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता, गरम मसाला, चिली फ्लेक्स, हिरवी मिरची, चिरलेला लसूण, अद्रक, धने जिरे पावडर, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. कोथिंबीर, 1 चमचा गरम तेल घालून सगळे जिन्नस छान असे मिक्स करून घेऊया. हे सगळे जिन्नस आपल्याला हातानेच मिक्स करून गोळा बनवून
यातीलच एक मिडियम साईजचा गोळा हातावर घेऊन आपण कटलेट बनवून घेणार आहोत. या पद्धतीने आपण सगळे कटलेट बनवून घेणार आहे. आता इथे आपण पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन छान कडकडीत गरम झाला की तेल घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये एक एक असे कटलेट सोडून देऊया. आता हे सगळे कटलेट आपल्याला सेलो फ्राय करून घ्यायचे.
दोन्ही साईडनी मीडियम फ्लेमवर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेऊया. पौष्टिक हेल्दी कटलेट तयार आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर.